ग्लोबल रिपोर्टमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती फ्रान्समधून. या बातमीमुळे सारं जग खडबडून जागं झालंय. फ्रान्समध्ये 72 वर्षीय महिलेला अखेर न्याय मिळालाय. गेले 10 वर्ष तिच्यावर सामूहिक बलात्कार होत होता. हे बलात्कार तिच्याच पतीनं घडवून आणले. नेमकं काय घडलं होतं Gisèle Pelicot यांच्यासह पाहूया एक रिपोर्ट. आपल्याच नराधम पतीविरोधात, त्यानं केलेल्या अत्याचाराविरोधात ठामपणे लढण्यासाठी उभ्या असलेल्या या आहेत Gisèle Pelicot. 72 वर्षीय गिझेल यांच्यावर जवळपास 51 जणांनी सामूहिक बलात्कार केला. हे बलात्कार त्यांचा पती डॉमिनिक पेलिकोनच घडवून आणले होते. गेले 10 वर्ष हा प्रकार सुरू होता. 1973 मध्ये गिझेल आणि डॉमिनिक यांनी लग्नगाठ बांधली. 2 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर त्यांनी विवाह करण्याचा निर्णय घेतला. 1974 मध्ये त्यांच्या पहिल्या अपत्याचा जन्म झाला. गिझेल त्यावेळी व्यवस्थापक म्हणून खासगी ठिकाणी नोकरी करत होत्या. कुटुंबाचा मुख्य उदरनिर्वाह त्यांच्यावरच अवलंबून होता, कारण डॉमिनिक हा सतत नोकरी बदलत असे. अनेक चढउतारांसह त्यांचा संसार सुरू होता. 2010 मध्ये डॉमिनिकला अटक झाली होती. नोकरीच्या ठिकाणी डॉमिनिक छुप्या कॅमेऱ्यातून महिलांचं चित्रीकरण करत होता. या प्रकरणी त्याला अटक झाली आणि सुटकाही झाली. मात्र गिझेल यांना याबाबत 2020 मध्ये माहिती मिळाली. याची माहिती आधीच मिळाली असती तर आपण डॉमिनिकला सोडलं असतं किंवा अधिक सतर्क झालो असतो, असं गिझेल यांनी अलीकडच्या सुनावणीवेळी कोर्टात सांगितलं. या घटनेनंतर 2011 मध्ये डॉमिनिकनं गिझेल यांना गुंगीचं औषध द्यायला सुरुवात केली. आपल्याला अल्झायमर असल्याचा गिझेल यांना भास व्हायचा. निवृत्तीनंतर दोघंही दक्षिण फ्रान्सच्या मझांमध्ये वास्तव्याला गेले. 2014 मध्ये पहिल्यांदा गिझेल यांच्यावर बलात्कार झाल्याचा पुरावा सापडला. त्यानंतर सातत्यानं गिझेल यांच्यावर त्यांच्या बेशुद्धावस्थेतच बलात्कार झाले. डॉमिनिकनं या सगळ्या बलात्कारांचं चित्रण केलं. 2020 मध्ये एका सुपर मार्केटमध्ये महिलांचं छुपं चित्रण करताना डॉमिनिकला अटक झाली. पोलिसांनी त्याच्याकडून 2 फोन, एक लॅपटॉपसह काही उपकरणं जप्त केली. याच उपकरणांमध्ये गिझेलवर झालेल्या बलात्कारांचे पुरावे सापडले. पोलिसांनीच गिझेल यांना या सर्व प्रकाराची माहिती दिली. 2021 मध्ये पोलिसांनी पुराव्यांच्या आधारे अनेक दोषींना अटक केली. 2 सप्टेंबर 2024ला खटल्याची सुनावणी झाली आणि 19 डिसेंबर 2024ला डॉमिनिकसह इतर 50 जणांना शिक्षा सुनावण्यात आली. सगळ्या पुराव्यांनिशी पकडलं गेल्यानंतर डॉमिनिकनं त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याला न्यायालयानं 20 वर्षांची शिक्षा सुनावली. तर इतर 50 जणांना या ना त्या आरोपांखाली दोषी मानण्यात आलं. गेले 3 महिने या खटल्यानं फ्रान्समधील सामाजिक जीवन पार ढवळून निघालं. गिझेल मोठ्या धाडसानं सर्व माध्यमांसह खटल्यालाही सामोऱ्या गेल्या. त्यांच्या धाडसामुळेच फ्रान्समधीलच नव्हे तर जगातील इतर अनेक पीडितांना त्यांच्यावरील अन्यायाविरोधात पुढे येण्याचं बळ मिळणार आहे. Bureau report, NDTV Marathi.